सन्माननीय उद्धव ठाकरे आणि माझ्या जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो भगिनींनो आणि मातानी तर ची भाषणं संपली ना की एकत्र एक आरोळ्या ठोका हो आज मोर्चा निघायला पाहिजे होता तोंडानेच आहे ना बस बस मोर्चा खरं तर निघायला पाहिजे होता मराठी माणूस कसा सर्व बाजूने एकवटतो याचा एक, एक चित्र मोठ्या प्रमाणावरती उभं राहिलं असतं पण नुसत्या मोर्चाच्या चर्चेनेच माघार घ्यावी लागली खरं तर आजचाही मेळावा हा खर तर शिवतीर्थावरती मैदानात व्हायला पाहिजे होता मैदान ओसंडून असतं अख्ख पण पाऊस आहे पावसामध्ये सगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे काही जागा मिळत नाहीत फारशा मुंबईमध्ये आणि म्हणून आज तुम्हाला सर्वांना इथे यावं लागलं मी बाहेर जे उभे आहेत त्यांची दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना आज आतमध्ये येता नाही आलं परंतु आ, आता काही स्क्रीनवरती आटपा मी माझ्या मुलाखतीमध्ये एक म्हटलं होतं की त्याच्यातनं या सगळ्या गोष्टी करता सुरू झाल्या आणि मी असं म्हटलं होतं की कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आज जवळपास वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही जे अनेकांना जमलं नाही आम्हाला दोघांना एकत्र आणायचं ते देवेंद्र फडणवीसला जमलं बऱ्याच सगळे चॅनल कॅमेरे लागले तिकडे लागले इकडे लागलेत आता संध्याकाळी सगळं होईल आता काय काय वाटतं दोघांची बॉडी लँग्वेज कशी होती कोणी कमी हसलं का कोणी जास्ती हसलं का कोणी बोलतायत का आपल्याकडे मूळ विषय सोडून इतर गोष्टींमध्येच फार रस असतो अनेकांना खरं तर आजचा हा मेळावा मोर्चालाही तीच घोषणा होती आजच्या मेळाव्यालाही तीच घोषणा आहे की कुठचाही झेंडा नाही मराठी हाच अजेंडा माझ्या मराठीकडे माझ्या महाराष्ट्राकडे वेळा नजरेने पाहायचं नाही कोणी ठरलं ना आपलं सगळ्यात शेवटी द्यायच्या गोष्ट बसा शांत बसा खर तर हा प्रश्नच अनाठाही होता काही गरजच नव्हती हे कुठून अचानक हिंदीच आलं मला काही कळलं नाही मला अरे हिंदी कशासाठी हिंदी कोणासाठी हिंदी त्या लहान मुलांवरती जबरदस्ती करताय तुम्ही कोणाला विचारायचं नाही शिक्षण तज्ज्ञांना काही विचारायचं नाही कोणाला काही विचारायचं नाही बस आमची सत्ता आहे आमच्याकडे बहुमत आहे आम्ही लादणार तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर एक पत्र लिहिलं दोन पत्र लिहिली नंतर ते दादा भुसेबाईकडे आले मला म्हणाले की आम्ही काय म्हणतो एवढं समजून तर घ्या एवढं काय म्हणतो एवढं ऐकून तर घ्या म्हणता दादा तुम्हाला एक गोष्ट सांगतो तुम्ही काय सांगता <ण्णागा> ते ऐकून घेईन पण ऐकणार नाही मराठीच्या विषयामध्ये त्याच्यात तुम्ही तिसरी भाषा लादताय ती सूत्र कुठलं त्रिभाषा सूत्र आणलं सूत्र ज्या वेळेला आलं ते फक्त सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य सरकार केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामधल्या दुव्यासाठी म्हणून हे त्रिभाषा सूत्र फक्त आणलं आज कोर्टातही नाही तुम्ही हायकोर्टात जा सुप्रीम कोर्टात जा इंग्रजीमध्ये सगळ्या गोष्टी होतात कुठे आहे सूत्र मग मा मला सांगायला लागले म्हणे केंद्रीय शिक्षण धोरणामध्ये त्या धोरणातही नाही रा केंद्राच्या शिक्षण धोरणात इतर कोणत्या राज्यातही नाही महाराष्ट्रात प्रयोग करून पाहिला तरी दक्षिणेची राज्यता हिंगलवून विचारत नाही त्यांना पण महाराष्ट्र ज्या वेळेला पेटून उठतो त्यावेळेला काय भरतं आणि काय होतं हे आज राज्यकर्त्यांना समजलं असेल त्याशिवाय का माघार घेतली बिना विनाकारण आणलेला विषय होता मी त्याशी त्या सांगितलं म्हटलं मला सांगा उत्तर प्रदेश बिहार राजस्थान मध्य प्रदेश कोणती तिसरी भाषा आणणार खर तर आणली पाहिजे गंमत बघा है, हिंदी भाषिक राज्य आहेत ती आर्थिकदृष्ट्या मागास आणि हिंदी न बोलणारी जी राज्य आहेत ती आर्थिकदृष्ट्या प्रगत आणि वर आम्ही हिंदी शिकायचं यांना हिंदीतून राज्य नाही सांभाळता आली यांना राज्यांचा विकास नाही करता आला जे हिंदी बोलत नाहीत त्या राज्यांमध्ये हिंदी बोलत असलेल्या राज्यांमधनं नोकरी धंद्यासाठी लोक इकडे येत आहेत आणि हे म्हणतात हिंदी शिका कोणासाठी शिकायचं पाचवी नंतर काय हिंदी चित्रपट सृष्टीमध्ये जाणार आहेत गोर्गा कोणासाठी शिकायचं हिंदी भाषेबद्दल मला वाईट नाही वाटत भाषा कोणतीही श्रेष्ठच असते उत्तमच असते मग ती मराठी असेल गुजराती असेल तामिळ असेल पंजाबी असेल बंगाली असेल हिंदी असेल अजून कुठचीही असेल एक भाषा उभी करायला खूप प्रचंड तपश्चर्या लागते खूप लोकांची मेहनत असते एक लिपी उभी करायला खूप प्रचंड ताकद लागते अशाच भाषा काय उभ्या राहत नसतात आणि हे भाषेत नवीन कुठं आणलं त्याविषयी अमित शहा म्हणाले ज्याला इंग्रजी येतं त्याला पुढे म्हणे लाज वाटेल म्हणे मला इंग्रजी येतं अरे तुम्हाला नाही येत संपूर्ण हिंद प्रांतावरती एकशे पंचवीस वर्ष सव्वाशे वर्ष मराठ्यांनी राज्य केलं सव्वाशे वर्ष इतक्या राज्यांवरती आम्ही राज्य केलं त्यावेळेला राज्यच नव्हती पण जे प्रदेश होते त्याच्यावरती राज्य केलं आम्ही मराठी लादली गुजरात वरती मध्य प्रदेश वरती राजस्थानवरती पंजाबवरती इतर सगळ्या प्रांतांवरती जिथे जिथे म्हणून अटोक पर्यंत पोहोचले होते मराठा साम्राज्य आम्ही दादली अरे हिंदी भाषा एक दोनशे वर्षापूर्वीची भाषा आहे महाराजांच्या काळात पण नव्हती कशासाठी आणि कोणासाठी आणि काय करायचे नेमकं यांनी फक्त चाच पडून पाहिलं चाच पडून मुंबई स्वतंत्र करता येते का याच्यासाठी अगोदर जरा थोडस भाषेला डिचून बघू महाराष्ट्र शांत राहिला तर पुढे ते पाऊल टाकू <प्राणगी> कोणाची माय व्हॅली आहे त्यांनी महाराष्ट्राला हात घालून दाखवावं मुंबईला हात घालून दाखवावं <प्राणगी> <देवाद>। त्या <प्राणगी> मजाक <प्राणग वाटला काय आम्ही शांत आहोत याचा अर्थ गांडू नाही आहोत काही अंगावरती लादायचा प्रयत्न करतात आणि मग आता माघार घेतली ना मग माघार घेतली त्याचं काय करायचं मग वेगळ्या ठिकाणी वळवा सगळं प्रकरण वेगळ्या ठिकाणी म्हणजे कुठे ठाकरेंची मुलं इंग्रजी मिडीयम मध्ये शिकली बरं मग पुढे म्हणजे दादा भोसे मराठी मीडियम मध्ये शिकून शिक्षण मंत्री झाले देवेंद्र फडणवीस इंग्रजी मीडियम मध्ये शिकून मुख्यमंत्री झाले कुठे काय शिकले ह्याचा काय संबंध कोणा कोणाकोणाची मुलं इथे परदेशामध्ये शिकतायत यादे आहेत आमच्याकडे त्याचं काय करणार तुम्ही आणि त्याच्यातल्या त्याच्यात मंत्रिमंडळातल्या एक एक मंत्र्याचं हिंदी आहे का फेफर येईल फेफर हे असले प्रश्न महाराष्ट्रात विचारले जातात आता मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो आम्ही मराठी मीडियम मध्ये शिकलो हो शिकलो आमची मुलं इंग्रजी मीडियम मध्ये शिकली हो शिकली मग याच्यावरती तुम्ही प्रश्न काय उपस्थित केला ह्याना मराठीचा पुळका कसा हे इंग्रजी मीडियम वेळ टाकतात बर सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माझे वडील श्रीकांत ठाकरे हे इंग्रजी मीडियम मध्ये शिकलेले आहेत या दोघांवरती तुम्ही मराठीबद्दल शंका घेऊ शकता का लाल लालकृष्ण अडवाणी सेंट पॅट्रिक हायस्कूल ख्रिश्चन मिशनरी स्कूल मध्ये शिकले हिंदुत्वावर शंका घेऊ का त्यांच्या कॉन्व्हेंट स्कूल मध्ये शिकलेले आहेत अडवाणी दक्षिण भारतामध्ये बघा तामिळच्या प्रश्नावरती तेलुगूच्या प्रश्नावरती कडवटपणे समोर येऊन उभे राहतात पण विचारते तर तुमची मुलं कुठे शिकली आणि तुम्ही कुठे शिकलात उद्या मी हिब्रू भाषेत शिकीन आणि म मराठीपणाचा कडवट अभिमान बाळगीन काय प्रॉब्लेम आहे मी आता तुमच्याकडे दक्षिणेतले इंग्रजीमध्ये अगदी थोडक्यात यादी आणली आहे दक्षिण भारतातील इंग्रजी माध्यमात माध्य मा शिकलेले नेते आणि अभिनेते जयललिता डोवेंतो इंग्लिश मीडियम स्कूल स्टॅलिन इंग्लिश मीडियम स्कूल लायला कनी मोझी प्रेझेंट प्रेझेंटेशन कॉन्व्हेट स्कूल उदयनिधी म्हणजे करुणनिधींचा नातू डॉन बॉस्को चंद्रबाबू नायडू वडील इंग्लिश टीचर होते शिक्षण इंग्रजी माध्यमात झालं पवन कल्याण आंध्र उपमुख्यमंत्री शिक्षण सेंट अँड नारा लोकेश एन टी आर चा नातू चंदाऊंचा मुलगा स्टॅनफिल्ड स्कूल कमल हसन सांथोम हायस्कूल अभिनेता विक्रम स्कूल अभिनेता सूर्या इंग्लिश पद्मशेषाद्री आणि नंतर मद्रास हायस्कूल बरवा दिवशीचा एक प्रसंग सांगतो एका व्यासपीठावरती तामिळनाडूमध्ये ए आर रहमान व्यासपीठावरती उभे होते काहीतरी कार्यक्रम होता त्या बाई तामिळमध्ये बोलत होत्या अचानक ती बाई हिंदीत बोलायला लागली त्याच्यावरती रहमानने तिच्याकडे असं बघितलं बोलला हिंदी आणि व्यासपीठावरनं खाली उतरलं तुमचा कडवटपणा हे तुम्ही शिक्षण कुठे घेतले याच्यावरती नसतो तो कडवटपणा तुमच्या आतमध्ये असावा लागतो म्हणजे बाळासाहेब इंग्रजी मीडियम मध्ये शिकले इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये व्यंगचित्र काढायचे पण मराठीचा अभिमान याच्या बाबतीत कधी तडजोड नाही केली म्हणे एक भाषा म्हणे सगळ्यांनाच बांधून ठेवते कुठची एक भाषा आजपर्यंत काय वाकडं झालं म्हणजे आपल्या संरक्षण खात्यामध्ये घ्या आपल्या संरक्षण खात्यामध्ये जेवढी रेजिमेंट आहेत मी फक्त तुम्हाला नावं वाचून दाखवतो मद्रास रेजिमेंट आहे राजपूताना रायफल्स आहे राजपूत रेजिमेंट आहे डोगरा रेजिमेंट आहे सिख रेजिमेंट आहे जाट रेजिमेंट आहे पॅराशूट रेजिमेंट आहे पंजाब रेजिमेंट आहे ग्रेनेडियर्स आहेत सिख लाईट इन्फंट्री आहे मराठा लाइट इन्फंट्री आहे गडवाल रायफल्स आहे कुमाऊ रेजिमेंट आहे आसाम रेजिमेंट आहे बिहार रेजिमेंट आहे महार रेजिमेंट आहे जम्मू काश्मीर रायफल्स आहे जम्मू आणि काश्मीर लाईट इन्फंट्री आहे नागा रेजिमेंट आहे गोरखा रायफल्स आहे गोरखा रायफल्स आहे त्याच्यानंतर तुमचं लडाख स्काउट्स आहे अरुणाचल स्काउट्स आहे सिक्कीम स्काउट्स आहे इतक्या राज्यांच्या आज आपल्या संरक्षण खात्यामध्ये लोक आहेत आणि इतक्या रेजिमेंट्स आहेत शत्रू दिसला की एकत्र तुटून पडतात ना भाषेचा प्रश्न येतो कुठे या देशामध्ये जेव्हा भाषावर प्रांतरचना था झाली तीच या गोष्टींसाठी झाली ना की प्रत्येक भाग तसे भाज भा, भाषांचे होते म्हणून या सगळ्या गोष्टी काय सुरू केल्यात तुम्ही कशासाठी सुरू केल्यात काय याच्या मागचं राजकारण आत्ता सांगून ठेवतो हो तु। आज तुम्ही सगळेजण मराठी म्हणून एकत्र आलात आज महाराष्ट्रामधला तमाम मराठी आज मराठी म्हणून एकत्र आलात डाळ्या वाजू नका मी काय सांगतो निडाय का याचा पुढचं राजकारण ह्यांच पुन्हा तुम्हाला जातीमध्ये विभागायला सुरुवात करतील पुन्हा हे जातीचं कार्ड खेळायला सुरुवात करणार मराठी म्हणून तुम्हाला कधी एकत्र येऊ देणार नाहीत हे जाती पातीमध्ये विभागायला सुरुवात करतील आता हे सुरू केलं काल कोणाच्या व्यापाराच्या कालफडीत मारली मीरा भाई मीरा भाईदरला त्याच्या काही इथे लिहिलं होतं काय गुजराती पण एवढंही आपल्याकडे काही जे मध्ये मराठी नाही इतर मध्ये हिंदी आणि याच्यात गुजराती माणसाला मारला गुजरा कुठच्या गुजराती माणसाला मारला बाचा बाची मध्ये समोरचा गुजराती निघाला इकडचा मराठी निघाला त्याच्यामध्ये काय गुजरातीला मारला का एवढे व्यापारी आहेत अजून तर काहीच केलेलं नाही अर्थात त्यांना मराठी आली पाहिजे याच्याबद्दल वाद नाही विनाकारण उठसूट काही मारामारी करायची गरज नाही आणि मारायचीही गरज नाही पण जर जास्ती नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच पाहिजे तुम्ही <laughs> पण चूक त्यांची असली पाहिजे आणि एका गोष्टीची एका गोष्टीच लक्षात ठेवा अशी कधी गोष्ट कराल त्याचे व्हिडिओ काढू नका आपल्या आपल्यामध्येच त्यांना कळलं पाहिजे कळलं का मारणारा कधी सांगत नसतो मार खाणारा सांगत असतो मला मारला मला मारला म्हणून त्यांना सांगू देत पण याचा अर्थ उठसूट कोणालाही उगाच मारायचं काही कारण नाहीये अनेक लोक आहेत अनेक गुजराती लोक आहेत माझ्या अनेक परिचयाचे आहेत माझे एक मित्र आहेत नयन शाह म्हणून त्याला मी गुजराठी म्हणतो तुमचा विश्वास बसणार नाही इतकं अप्रतिम अप एक अप्रतिम अप मराठी तर बोलतोच ही अंग आहे आणि शिवाजी पार्क मैदानामध्ये फिरताना कानाला हेडफोन लावून पु ल देशपांडे दे ऐकणारा गुजराती आहे मी बघाशी तुम्हाला सांगितलं की हे मराठीचं बाळकडू आमच्यासाठी ते बाळकडूच होतं मी मागे प्रसंग प्रसंग मी प्रसंग एक प्रसंग सांगितला होता आज मुद्दामन प्रसंग सांगतो आपल्याला की हे आमच्या दमन्यांमध्ये आलं कुठून मी एवढा महाराष्ट्रासाठी मराठीसाठी कडवट का झालो लहानपणापासूनचे अनेक प्रसंग आहेत माननीय बाळासाहेबांबरोबरचे पण मी एक प्रसंग कधीही विसरणार नाही आणि तो एकोणीशे नव्याण्णव सालचा सा आहे त्या एकोणीशे नव्याण्णव साली शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती सरकार येणार नाही येणार येणार नाही येणार अशी परिस्थिती होती साहेब त्यावेळेला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला होता वेगवेगळे लढले होते आणि मग सगळ्या त्या वादामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या त्या वादामध्ये काहीच होईना मागून दिवस चालले दिवसा मागून दिवस चाललेत परंतु काही होईना एके दिवशी मी मातोश्रीला खाली बसलो तो दुपारची वेळ होती अचानक दोन गाड्या लागल्या साधारणपणे साडेतीन चार वगैरे वाजले असतील ते दरवेळेला दर ना कोणाचं कोणतो जावडेकर प्रकाश जावडेकर आणि काही मंडळी आली मला म्हणाले राज बाळासाहेबांना अर्जंट भेटायचंय म्हटलं आता ते भेटणार नाही म्हटलं ती त्यांची झोपायची वेळ आहे नाही म्हणे अर्जंट आहे मग म्हटलं नाही भेटणार म्हटलं मी तुम्हाला सांगतो म्हटलं काय विषय काय म्हटलं मी बोलायचं काम करतो म्हटलं काय विषय काय त्यांना सांगा मुख्यमंत्री पदाचा सा विषय झालेला आहे म्हटलं अच्छा अरे वा म्हटलं काय झालं सुरेश दादा जैन यांना दोन्ही बाजूनी आम्ही ठरवलंय की त्यांना मुख्यमंत्री करायचं एवढं फक्त बाळासाहेबांना सांगायचं ठीक मी वर गेलो मध्ये काळोख शांतता आम्ही अरे तुरेमध्ये बोलायचो म्हणून मी हात म्हटलं हात मारले म्हटलं काका गाड झोकले होते म्हटलं काका उठ ए काका उठ मला बघितलं माझ्याकडे काय रे म्हटलं नाही ते सगळे खाली जावडेकर वगैरे सगळी मंडळी आलेत म्हटलं बरं मग नाही ते म्हणतात ते मुख्यमंत्री पदाचा विषय झालाय म्हणून म्हटलं ते मला काय झालं ते म्हणाले दादा जैन यांना मुख्यमंत्री पदासाठी दोन्ही जणांनी सांगितलं की करायचं म्हणून असं माझ्याकडे बघितलं त्यांना जाऊन सांग महाराष्ट्राचा सा मुख्यमंत्री मराठीच होईल दुसरा कोणी होणार नाही मराठी या एका विषयासाठी मला तिकडे कळलं की या माणसांनी सत्तेवर लात मारली हे संस्कार ज्या पोरावरती झाले असतील तो मराठीसाठी तडजोड करेल काय बाकी सगळ्या युत्या आघाड्या सगळ्या कुठच्याही पुछ, गोष्टी होत राहतील महाराष्ट्र मराठी मराठी माणूस मराठी भाषा याच्यावर तडजोड होणार नाही कोणत्याही परिस्थितीत होणार नाही याच्या पुढे देखील तुम्ही सर्वांनी सावध असणं पण गरजेचं आहे आणि सतर्क असणं पण तेवढंच गरजेचं आहे पुढे पुढे काय काय गोष्टी घडतील काय काय गोष्टी होतील कल्पना नाही परंतु मला असं वाटतं की ही मराठीसाठीची एकजूट ही कायम राहावी आणि महाराष्ट्रामध्ये सन्माननीय माननीय बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते पुन्हा साकारावं अशी एक आशा अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र